अजितदादा पवार यांच्या विमानाचा अपघात की घात, पाहूया या व्हिडिओमध्ये. तर अजितदादा पवार यांचं जे विमान होतं हे 2 दिवस आधीच सुरत येथून जाऊन आलं होतं आणि त्यांचा जो पायलट होता तो या अगोदर 2 वेळेस मद्यावस्थेत सापडला असताना सुद्धा त्याला VIP म्हणजेच अजितदादा पवार या विमानाच्या पायलटची नियुक्ती का करण्यात आली? एका नेत्याने दादाला एका फाईलवर सही करण्यासाठी आग्रह केल्यामुळे दादाला मुंबईतच उशीर झाला होता. अशी खळबळजनक दावे करत आमदार रोहित पवार यांनी अजितदादा पवार यांच्या अपघाताबद्दल भरपूर शंका किंवा प्रश्न उपस्थित केले आहेत. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी विमानात तांत्रिक बिघाड होती किंवा समोर धुके होते तर मग लँडिंगची परवानगी का दिली, असा सुद्धा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तसेच सुरुवातीला त्यांनी अजित पवार जिवंत आहे, तो त्यांचा मृतदेह नव्हताच या प्रश्नांना उत्तर देत ते म्हणाले, दादांचे जळालेले घड्याळ, चप्पल, स्वेटर आम्ही पाहिलं, एवढंच सांगायचं आहे, दादांना काही झालं नाही असं आपल्याला वाटत नसेल तर ती घटना झाली आहे आणि दादा आपल्यात नाही हेच सत्य आहे. तसेच नंतर त्यांनी विमानाच्या टाईमलाईनवर लक्ष वेधलं, तसेच VSR कंपनीची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी विमानाची माहिती देत एक मुद्दा मांडला की आधी हे विमान मुंबई ते सुरत व सुरत ते मुंबई हा प्रवास करून आलं होतं. जे VSR कंपनीचे मालक आहे त्यांनी सांगितलं की विमान हे चांगल्या स्थितीत व मेंटेन होतं, वैमानिकसुद्धा अनुभवी होते, अपघात व्हिजिबिलिटीमुळेच झाला आहे. पण तिथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं होतं की विमानाचा वेगळाच आवाज येत होता. त्यानंतर त्यांनी विमानात हवेतच गिरका घालत असलेला CCTV footage तो व्हिडिओसुद्धा दाखवला, जो दादांच्या अपघातानंतर प्रचंड व्हायरल झाला होता. CCTVमुळे सर्व गोष्टी हळूहळू समोर येईलच असंही ते म्हणाले. तसेच विमानात काय बिघाड झालं की ते बंद पडून एका बाजूला वळलं, मेकॅनिकल फेल्युअर होता का, टेकऑफपूर्वी चेक केलं होतं का, चेक करणारे कर्मचारी कोण होते, विमान रुटीन मेंटेन केला होता का, तो कोणी केला, त्याचा रिपोर्ट कुठे आहे, असे अनेक प्रकारचे प्रश्न आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत मांडले. मध्ये काम केलेल्या माजी पायलटने आम्हाला सांगितले की VSRची एक सवय आहे, की विमानात फ्युल टँक घेऊन जायचे म्हणजे रिफिलला वेळ लागणार नाही. समोरचे उड्डाण हे लवकर शक्य होईल. DGCA allowed करत नाही तरी 50-50 लिटरचे कॅन ठेवतो असंही माजी पायलट यांनी सांगितले, असं रोहित पवार यांनी सांगितलं. विमान उतरलंय त्याचा CCTV सुद्धा पाहिला पाहिजे. आदल्या दिवशी दादा गाडीने पुण्याला येणार होते. ताफाही तयार होता. मग दादा का निघाले नाहीत? एक मोठे नेते दादांना भेटायला येणार असल्यामुळे दादांना तिथेच उशीर झाला. त्यानंतर विमानाची जी सकाळची नियोजित वेळ होती ती 7 वाजता होती. मग विमान 8:10ला का निघाले? दादा कायम वेळेच्या आधी पोहोचायचे, कधीच उशीर करत नव्हते. मग विमानाची वेळ का बदलण्यात आली? कोणामुळे उशीर झाला? काही जण म्हणतात दादांनी रिस्क घेऊन विमान उतरायला लावले असावे. पण दादा जे एक्सपर्ट असतो त्यांचं ऐकायचे.